यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घरोघरी मातीच्या चुली आजचा भाग. आजच्या भागाची सुरुवात होते ती अवंतिका आणि सौमित्र यांच्या अचानक घरी येण्याने. घरी आल्यावर त्यांना सारंग, आजी आणि ऐश्वर्या कॅमेऱ्याच्या सेटअपसह काहीतरी करताना दिसतात. हातात प्रोफेशनल कॅमेरा पाहून सौमित्रला लगेचच संशय येतो आणि तो विचारतो, हा कॅमेरा इथे काय करतोय? या अनपेक्षित प्रश्नाने सारंग, आजी आणि ऐश्वर्या चांगलेच गडबडून जातात. ऐश्वर्या तर काहीतरी चोर पकडल्यासारखी, लपवल्यासारखी सौमित्र आणि अवंतिकाच्या समोर येते. अवंतिकाही विचारते, नक्की तुमचं काय सुरू आहे, काय चाललंय? आजी थतुरमातुर करत असते, पण अवंतिका परत विचारते, नक्की तुमचं हे काय सुरू आहे? तुम्ही इतका ट्रायपॉडचा वगैरे सेटअप केलेला आहे, अगदी प्रोफेशनल कॅमेरा घेऊन तुम्ही इथे काही शूट वगैरे करताय की काय? हे ऐकून सारंग, आजी आणि ऐश्वर्या भामट्यासारखे होतात. त्यांना कुणाला काय उत्तर द्यावं हेच सुचत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरील हा गोंधळ पाहून अवंतिका आणि सौमित्र यांना खात्री पटते की यांचं काहीतरी सुरू आहे. सौमित्र विचारतो की घरातील सर्वजण कुठे गेले आहेत? आजी लगेच म्हणते की वर गेलेत. आजीने असे म्हटल्यावर सारंग आणि ऐश्वर्या आजीकडे बघतात, कारण त्यांना माहीत असते की ती खोट बोलते. सारंग लगेच सारवासारव करत म्हणतो, सुट्टीवर गेले असं त्यांना म्हणायचं आहे, म्हणजे आजीला तसं म्हणायचं आहे. आजी टाळ्या वाजवत म्हणते, हो सुट्टीवर गेलेत, सुट्टीवर. अवंतिका विचारते, नक्की कोण सुट्टीवर गेलंय आणि हा सर्व काय गोंधळ सुरू आहे? याच वेळी दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश हे विक्रांत, शर्वरी आणि मालती ताई यांना काहीतरी समजावण्याचा प्रयत्न करत असतात. विक्रांत म्हणतो की त्याला ते काय म्हणत आहे ते समजत नाहीये. जानकी लगेच म्हणते की मी तुम्हाला कार्तिक विषयी बोलते. तुम्ही आल्यापासून एक गोष्ट नोटीस केलेली आहे का? शर्वरी वहिन्स आणि कार्तिक या दोघांची किती गट्टी जमलेली आहे, त्यांचं किती लवकर बॉन्डिंग झालेलं आहे. ऋषिकेश हो ना म्हणतो. जानकी पुढे म्हणते, कार्तिकच्या सुद्धा शर्वरी वहिन्सवर खूप जीव आहे आणि शर्वरी वहिन्स जे काही प्रेमाने आणि इतक्या मायेने कार्तिकचं करतात त्यावरून समजतं की त्यामध्ये किती प्रेम आहे. तर त्यामुळे मी जे काही बोलते तो विचार तुम्हाला कसा वाटतो? त्यावर मालती ताई म्हणतात, जानकी अगं तू काय बोलतेस? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की त्या कार्तिकचा सांभाळ आम्ही करायचा? ऋषिकेश म्हणतो, काकू अहो यात काय हरकत आहे, तुम्ही त्यांना चांगले ओळखता.
त्याचे आईवडील अपघातात गेले, त्यांना सुद्धा तुम्ही ओळखत होतात आणि मुळात म्हणजे कार्तिक तर खूप हुशार आहे आणि मुळशीमध्ये त्याच्या या हुशारीला खूप वाव मिळेलच. आणि काकू हे बघा, मी तुम्हाला जे सांगतो की याच वयामध्ये जर तुम्ही त्याला सगळं काही समजून सांगितलं तर पुढे मात्र खरं काय कसं सांगायचं आहे याचाच प्रश्न तुम्हाला नाही पडणार. त्यामुळे मी तुम्हाला जे सांगतो त्याचा एकदा विचार करा. इकडे घरी जे काही प्रकार घडत आहे त्याबद्दल अवंतिका म्हणते की सौमित्र यांना यांना विचारून काही उपयोग होणार नाही. आपण आता एक काम करूया, मी जानकी वहिनीलाच फोन करते आणि जानकी वहिनीला हे सांगितल्यानंतर त्यांना जो काही हा गोंधळ आहे तो कळेलच. जानकीचं नाव घेताच आजी तर खूप घाबरते आणि सारंग सुद्धा. ऐश्वर्या लगेच म्हणते, कशाला, एक तर घरामध्ये कोणी नाही, सगळेजण बाहेर गेले आणि आम्ही सुद्धा घरामध्ये एकटेच आहोत. ऐश्वर्या असं म्हटल्यावर सौमित्र विचारतो, आम्ही काय? तेवढ्यात लगेच सारंग म्हणून जातो, रोल. आणि आता लगेच सौमित्र आणि अवंतिका संशयाने त्यांच्याकडे बघतात. तेव्हा लगेच सारंग पुन्हा म्हणतो, रील रील. आजी सुद्धा म्हणते, हो रील. आणि सारंग म्हणतो, रील रील आजी, रील रील. आणि परत तो आता सौमित्रला म्हणतो, दादा हे बघ, एक रील आहे, ते खूप फेमस झालेलं आहे आणि ऐश्वर्याने ते रील मला दाखवलं होतं. आणि बघ ऐश्वर्या, तुमच्या मोबाईल, जे मोबाईलवर तुम्ही रील दाखवलं होतं ती आजी आणि मला खूप आवडलं होतं. आजी म्हणते, हो ना, रील एवढं मोठं होतं. तर सारंग आजीच्या हातावर मारतो आणि म्हणतो की हो, एवढं मोठं रील करायचं होतं. आजी म्हणते की हो, तुम्ही मध्येच आलात आणि आम्ही सुद्धा मध्येच थांबलो. त्यावर आता अवंतिका म्हणते की अच्छा, म्हणजे मी आल्याने तुम्हाला डिस्टर्ब वगैरे झालं का? तेव्हा आता आजी म्हणते की नाही. तर अवंतिका म्हणते की सो सॉरी, परंतु तुम्ही कुठलं रोल म्हणजे रील शूट करत होता ते दाखवा. आता दाखवा म्हटल्यावर आजी, सारंग आणि ऐश्वर्या अगदी धक्क्याने एकमेकांकडे बघायला सुरुवात करतात, कारण कुठलंही रील त्यांना दाखवायला नसते. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवंतिका बरोबर त्यांना पकडत असते. तिघे एकमेकांकडे बघत असताना सौमित्र आणि अवंतिका बरोबर त्यांच्याकडे एकटक बघत असतात. ऐश्वर्या लगेच म्हणते की अजून आम्ही सुरू तर केलेलं नाही, आम्ही सुरू केलेलं नाही, जस्ट आम्ही प्रॅक्टिस करत होतो, शूट करणारच होतो, परंतु इतक्यात तुम्ही मध्ये येऊन टपकलात आणि त्यामुळे ते रुटीन तर आमचं थांबलच. त्यानंतर आता ज्या काही बाई बोलवलेल्या असतात तर त्या बाई समोरून येतच असतात. ऐश्वर्याचं तिच्याकडे लक्ष जातं आणि आता ऐश्वर्याला खूप टेन्शन येतं की आता काय करायचं. नक्की ती बाई सुद्धा येते आणि मग आता सौमित्र आणि अवंतिकाही मध्येच येऊन टपकले आता काय उत्तर द्यायचं. त्यानंतर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश हे विक्रम भाऊजी आणि शर्वरी वहिन्स मालती काकूंना समजावत असतात की कार्तिकला तुम्ही तुमच्या घरामध्ये जर मायेचं आणि एक जिव्हाळ्याचं प्रेमाचं नातं तयार केलं तर कार्तिक हक्काचा तुमच्या होऊ शकतो, एका मुलाचं प्रेम तुम्हाला मिळू शकतं. आणि हे बघा मालती काकू, जर शर्वरी वहिन्स आणि विक्रांत भाऊजी यांना मूल झाले असते तर अगदी मायेने तुम्ही तुमच्या नातवाचं केलं असतं की नाही? आणि जर मनापासून तुम्ही कार्तिकला तुमच्या नातू मानलं तर मला नाही वाटत की तुम्हाला ही सर्व स्वीकारायला जड जाईल. त्यावर आता मालती काकू म्हणतात की जानकी अगं, फक्त ह्या गोष्टी मानून होत नसतात. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की का होत नाही? हे बघा काकू, त्यासाठी तुम्ही फक्त थोडासा वेळ त्याला द्या. अहो, फक्त तुम्ही त्याच्यासोबत थोडासा वेळ घालवा, म्हणजे एकदा तुम्हाला त्याचा लळा लागला की सगळ्या काही गोष्टी आपोआप होतील. त्यामुळे काकू, एकदा फक्त तुम्ही विचार करा, तुमच्या या निर्णयाने सगळं काही अगदी सुरळीत होईल. शर्वरी वहिन्स आणि विक्रांत भाऊजी यांनाही एक मूल मिळेल आणि तुम्हाला नातू मिळेल, एका नातवाचं प्रेम तुम्हाला मिळेल, एका मुलाला त्याचे आईवडील मिळतील, त्या मुलाचं आयुष्य मार्गी लागेल आणि तो तुमच्या कायम ऋणी असेल. प्लीज एकदा तुम्ही विचार करा. तेव्हा आता विक्रांत आणि शर्वरी एकमेकांकडे बघत असतात, विचार करत असतात आणि मालती काकू सुद्धा विचारतच पडते. परंतु आता विचार करत असतानाही काही न बोलता मालती काकू अचानक आत निघून जातात. तेव्हा आता सर्वांना एक धक्काच बसतो. शर्वरी आणि आता विक्रांत एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ती जी काही आता बाई बाहेर आलेली असते तर मुद्दा म्हणते की माझी मैत्रीण एक बाहेर आलेली आहे, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू शूट करा, मी आलीच, असं बोलून ऐश्वर्या आता बाहेर जाते. तेव्हा मात्र आता सौमित्र आणि अवंतिका अगदी संशयानेच यांच्या नक्की काहीतरी सुरू आहे असे बघत असतात, म्हणजे त्यांनाही समजते, संशय येतो. त्यानंतर आता इकडे ती बाई बाहेर आल्यानंतर ऐश्वर्याला विचारते की अहो, इथेच ऑडिशन आहे ना? ऐश्वर्या म्हणते की हो, ऑडिशन तर इथे सुरू आहे, परंतु आतमध्ये ऑडिशन आता आम्ही नाही घेत, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता. तेव्हा आता ती बाई म्हणते की इतक्या लांबून आम्ही आलो आणि इतक्या लांबून आले, सध्या तरी सुद्धा तुम्ही ऑडिशन घेत नाही. अहो, माझं ऑडिशन घ्या तुम्ही. तेव्हा आता ऐश्वर्या हात जोडते आणि म्हणते की खरंच सॉरी, ओके, खरंच सॉरी. म्हणजे हे बघा, अशी काहीतरी सिच्युएशन आलेली आहे की आम्हाला आमचं ऑडिशन कॅन्सल करावं लागतं, तेव्हा तुम्ही जाऊ शकता. तेव्हा आता ती बाई तिथून जायला निघते. तेव्हा आता ऐश्वर्याला असं वाटतं की कुठे आता जीवात जीव आला, ही बाई तर गेलीच. आणि तेवढ्यात आता ती बाई पुढे जात असते. आता ऐश्वर्या लगेच मागे वळून बघते तर मागे काय, अवंतिका उभीच असते. अवंतिका म्हणते हाय, आणि ऐश्वर्या विचारते की काय ग, हीच तुझी मैत्रीण होती का? आणि काय ग, कधीपासून इतक्या मोठ्या वयाच्या मैत्रिणी तुझ्या व्हायला लागल्यात? तेव्हा आता ऐश्वर्या नाटक करत खोट बोलते, म्हणते की आजकाल मी आजीबरोबर देवळात जाते, त्यामुळे आता तिथे अशा मैत्रिणी माझ्या झाल्यात. तेव्हा आता अवंतिकाला या बोलण्याचा हसू येतं. अवंतिका म्हणते की काय ग, इतकं खोट बोलतानी लाज नाही वाटत का तुला? आणि काय ग ऐश्वर्या, किती फेकतेस ग तू, लाज तर तुला वाटत नाही हे मला माहितीच आहे, परंतु हे सर्व मी नाही मानत. तुम्हाला सांगणार आहेस का काही गडबड आहे म्हणून? तेव्हा आता ऐश्वर्या लगेच रागाने मोठ्या आवाजात म्हणते की कसली गडबड, कोणत्या गडबडीबद्दल तू आम्हाला विचारतेस? आणि प्रत्येक वेळी सगळ्या गोष्टी तुला असं ना का खुपसायचं असतं? बरं, एक तर तुमच्यामुळे मला माझ्या सगळ्या मैत्रिणींना बाहेरच्या बाहेर पाठवावं लागलं आणि तुम्ही तर तिकडे मुंबईमध्ये राहता, मग कशाला या घरामध्ये परत आलात? ऐश्वर्या आता जेव्हाही रागाने बोलते तर अवंतिका सुद्धा म्हणते की हे बघ ऐश्वर्या, कारण हे आमचं सुद्धा घर आहे, तुझं एकटीचं नाही. आणि काय ग, हक्काचं घर तर आहेच आमचं आणि आम्हाला यायचं होतं हे तुला आम्ही कळवणार का? कोणत्या हक्काने कळवायचं? आम्ही आमचे निर्णय घेऊ शकतो, आम्ही कधी पण येऊ शकतो आणि कधी पण जाऊ शकतो. म्हणजे एक मिनिट, असं की तुमचा जो काही प्लॅन चाललेला आहे तो निस्तरायला तुम्हाला वेळ मिळेल म्हणूनच ना? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की नाही ग, तसं नाही. म्हणजे कसं की येतानी जरा माणसाने कळवावं. म्हणजे कसं ग, तुम्ही येणार आहे हे जर मला कळले असते तर मात्र मी तुमच्यासाठी मस्त असं जेवण बनवून ठेवलं असतं. तेव्हा आता अवंतिका लगेच हसते, तोंडाला हात लावून ती हसत असते. अरे बापरे, म्हणजे अरे देवा, हे ऐकून तर मला धक्काच बसला. काय ग ऐश्वर्या, तू आम्ही येणार म्हणून आमच्यासाठी जेवण बनवणार होतीस का? आणि काय म्हणजे मला असं वाटतं की तू नक्की काय बनवणार होतीस? इटालियन पास्ता बनवणार होतीस का? आणि हे बघ, हे जे काही तू नाटक करतेस ना माझ्यासमोर, ती नाटक आता पूर्णपणे बंद करायची, कारण तू जे काही करतेस त्याची नाटक मी पूर्णपणे चांगलीच ओळखते, तुला सुद्धा मी चांगलं ओळखतच आहे, त्यामुळे मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. त्यामुळे ही जी काही बनवाबनवी सुरू आहे तर ती एकदाची बंद कर आणि सांग की तू नक्की काय अशी बनवाबनवी करत होतीस, कोणते नाटक तू करत होतीस. आणि जर तू ब्या बोलाने हे सर्व सांगणार नसेल तर नक्की काय आहे ते आम्ही स्वतःहून शोधून काढूयात. असे बोलून आता अवंतिका रागाने आतमध्ये निघून जाते. तर ऐश्वर्याला आता अवंतिकाचा खूप राग येतो. ती लगेच आता रागाने अगदी हात वगैरे करून दात खात अवंतिकाकडे बघत असते. अवंतिका मात्र आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की बिनपगारी तर गेले बाहेर, परंतु हे बेरोजगार आहेत ना, ते आले परत घरात. त्यानंतर आता सौमित्र सारंग आणि आजी या दोघांना आतमध्ये विचारतो की काय सध्या काय सुरू आहे, पोटापाण्याचं काय सुरू आहे. सारंग आता म्हणतो की माझं माझं तर काही नाही, सध्या मी घरीच आहे. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की अरे जरा कामाचं बघ, कामाकडे लक्ष दे. हे असले जे काही फालतू धंदे करतोस ना, ते धंदे करण्यापेक्षा नोकरी धंद्याचं बघ. तुम्हाला तर आता खूप मोठी केस मिळाली म्हणून तुम्ही मुंबईला गेलात, मग इथे मला सुद्धा काहीतरी माझ्या कुवतीप्रमाणे कामधंदा मिळेलच, मी काहीतरी काम करेलच, असे सारंग तोयात जेव्हा बोलतो तेव्हा ऐश्वर्या आत येते. लगेच म्हणते की तुमचं तुम्ही बघा, आम्ही तुमच्यामध्ये येतो का? तुम्हाला तुमच्याबद्दल काही विचारतात का? मग आम्ही काय करतो? तुम्ही का आम्हाला विचारतात? तुम्ही येथे नसता तेव्हा घराकडे कोण लक्ष देतात? ऐश्वर्या आणि गुंडूस ना, ऐश्वर्याच घर सांभाळते. तेव्हा आता अवंतिका म्हणते की हो ना आजी, तुमची ती लाडकी ऐश्वर्या कसं घर सांभाळते हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आता अवंतिका सौमित्रला म्हणते की सोमी, माझं ऐक, नक्की हे जे काही यांची लपवाछपी सुरू आहे ना, काहीतरी गडबड सुरू आहे. त्यावर आजी लगेच म्हणते की काय ग, कसली गडबडबद्दल बोलतेस तू, कसली गडबड आहे? तर अवंतिका म्हणते की कसली गडबड म्हणजे घरामध्ये कोणीच नाही आणि तुमचं हे जे काही सुरू आहे ना, त्यामुळे नक्की मी खात्रीने सांगू शकते की नक्की तुमची काहीतरी गडबड सुरू आहे, काहीतरी यामागे प्लॅन असेल म्हणूनच तुमची अगदी लपवाछपी ही सुरू आहे. आणि अरे सोमी, तुला माहिती नाही की बाहेर ज्या बायका आल्या होत्या काय म्हणत होत्या हे तुला नाही माहिती? तर आजी लगेच म्हणते की हो, तुम्ही आम्हाला दोषी ठरवता आणि घरामध्ये का कोर्ट आणतात तुम्ही? सारंग म्हणतो की हो ना आजी, मी सुद्धा तेच म्हणतो की आम्हाला एक संशयित म्हणून का धरतात? चाललेले आहे ते बरं आलेलं आहे, मग कशाला आणखीन उचापत्या करतात? तेव्हा अवंतिका काही विश्वास ठेवायला तयार नसते. अवंतिका म्हणते की हे बघ सोमी, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू चल बरं. तेव्हा तर सौमित्र आणि अवंतिका एकमेकांशी आता एकमेकांना खुणवतात आणि ते आतमध्ये निघून जातात. आजी लगेच म्हणते की ऐश्वर्या, ते दोघे खोलीत का गेले असतील? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की एकमेकांशी ते चर्चा करण्यासाठी गेले असतील. तेव्हा आता ऐश्वर्या खूपच वैतागते आणि आजच्या एकच दिवस होता की घरामध्ये पार्वती शोधण्यात आणि हे दोघे आले आणि मध्येच टपकले.
एकही काम माझं धड होत नाही. म्हणून ऐश्वर्याला आता खूप वैताग येतो, टेन्शन येते आणि आजीसुद्धा आता ऐश्वर्याला म्हणत असते की अगं होईल. त्यानंतर आता अवंतिका आणि सौमित्र जेव्हा आतमध्ये रूममध्ये येतात आणि तेव्हा आता ते जानकीला फोन करतात. अवंतिका आता जानकीला फोन करून विचारते, हॅलो वहिनी. तर लगेच जानकी म्हणते की हो बोला ना धाकट जाऊबाई, आज कशी माझी आठवण आली बरं? अवंतिका विचारते की वहिनी तुम्ही कुठे गेलात? तेव्हा आता जानकी म्हणते की अगं अवंतिका, शर्वरी वहिन्सच्या सासरी आलोत, त्यांच्या सुंदर गावाला. इतकं मस्त त्यांचं गाव आहे, छान असं थंडगार, अगदी हिरवे हिरवे छान वाटतं इकडे या गावाकडे. अगं तू बोल ना, तू फोन केला होतास. तेव्हा अवंतिका सांगते की वहिनी आम्ही इकडे मुळशीला आलो. जानकी म्हणते की काय बोलताय अवंतिका, तुम्ही मुळशीला आलेत? अगं तू तर सांगितलं सुद्धा नाही, एखादा फोन तर करायला हवा होतास, आपण प्लॅनिंग करून सगळे काही एकत्र इकडे चालो असतो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की वहिनी काय हो, तुम्ही आम्हाला न सांगता गेलात. त्यावर आता जानकी म्हणते की घ्या आता, खरंच तुम्ही दोघेही धन्य आहात. खरं तर भाऊजी हे मी तुम्हाला म्हणायला हवं, तुम्ही सुद्धा आम्हाला न सांगता आलात. काय तुम्ही सुद्धा आम्हाला कळवायला हवे होते तुम्ही येणार आहात म्हणून. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की वहिनी अचानक एक काम आले, पुण्याला काम होते, ते काम लवकर झाले म्हणून असं वाटलं की चला जाऊयात घरी लाँग ड्रायव्हिंगला आणि सगळ्यांना अगदी सरप्राईज देऊ. जानकी म्हणते की घरी कोणीच नाही, अर्थातच सरप्राईज मिळेलच तुम्हाला. सौमित्र म्हणतो की नाही ना वहिनी, घरामध्ये जे कोणी आहेत ना राहिलेले, त्यांचे जे काही उपद्रव सुरू आहे ते बघून आम्हाला सरप्राईज मिळालो. तेव्हा आता जानकी विचारते की म्हणजे काय? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की आम्ही अचानक आलो, त्यामुळे ऐश्वर्या, सारंग आणि ऐश्वर्या यांची पळापळ झाली आणि इकडे आल्यानंतर त्यांचा जो काही तमाशा पाहायला आम्हाला मिळाला ना, तेव्हा आता तमाशा म्हटल्यानंतर जानकी लगेच धक्क्याने उठते, म्हणजे या ऐश्वर्याचा दुसरा काहीतरी प्लॅन सुरू आहे. तेव्हा आता जानकी लगेच विचारते की अवंतिका तू एकदम कोड्यामध्ये बोलू नकोस, नक्की तिथे काय झालं ते मला सांग बरं. त्यांनी घरी काही केले तर नाही ना? म्हणून जानकीला खूप टेन्शन येतं. त्यावर आता अवंतिका म्हणते की प्लीज वहिनी, मी तुम्हाला सगळं काही सांगते, कारण आम्ही असे अचानक आलो आणि अचानक बघून त्यांना इतकी भीती वाटली की कुठलातरी अगदी प्रोफेशनल कॅमेरा घेऊन ते काहीतरी रील्स बनवत होते असे ते म्हणतात आणि मलाच सांगा वहिनी. बरं ऐश्वर्या, सारंग, आजी कधीपासून असे रील्स बनवतात?
तेव्हा आता जानकी म्हणते की काय रील्स, अगं खरंच तू तर मला खूप घाबरवले होतेस, त्यांचं जाऊ दे. बरं मला एक गोष्ट सांग, तुम्ही येथे थांबणार आहात का, मुक्काम करणार आहात का? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की नाही वहिनी, आम्ही थांबणार नाही आणि आम्ही आता निघतो, तुम्हीच येथे घरी कोणी नाही, मग थांब.